राजकारणात मोठ्या घडामोडींचे संकेत. गजानन कीर्तिकर यांचा शिंदे गटाविरोधात कट होता, प्रवीण दरेकर यांचा थेट आरोप. भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. गजानन कीर्तिकर हे मुख्यमंत्री eknathshinde यांच्या पक्षाचे नेते आहेत, पण त्यांचे चिरंजीव अमोल कीर्तिकर हे ठाकरे गटात आहेत. अमोल कीर्तिकर हे मुंबई वायव्य लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे उमेदवार होते. आता निवडणुकीसाठीच मतदान पार पडलेलं आहे, पण मतदानानंतर आता भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी गजानन कीर्तिकर यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. शिवसेनेची उमेदवारी मिळाल्यानंतर ऐनवेळी अर्ज मागे घेऊन अमोल कीर्तिकर यांना बिनविरोध खासदार करण्याचा गजानन कीर्तिकर यांचा कट होता, असा थेट गंभीर आरोप प्रवीण दरेकर यांनी केला. मुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडून उमेदवारी मिळवायची, अमोल कीर्तिकर समोर गजानन कीर्तिकर उमेदवार राहतील, दुसरा कोणी उमेदवार नसेल आणि अर्ज मागे घेण्याच्या अंतिम क्षणी गजानन कीर्तिकर आपला उमेदवारी मागे घेणार, अशा पद्धतीने आपल्या मुलाला बिनविरोध खासदार म्हणून निवडून आणायचा असा गजानन कीर्तिकर यांचा पूर्वनियोजित कट होता, असा आरोप प्रवीण दरेकर यांनी केलेला आहे.
एकनाथ शिंदेकडून उमेदवारी मिळवायची, अमोल कीर्तिकर समोर गजानन कीर्तिकर उमेदवार राहतील, दुसरा कोणी उमेदवार नसेल आणि विड्रॉवलच्या वेळेला गजानन कीर्तिकर फॉर्म विड्रॉ करणार आणि बिनविरोध आपल्या मुलाला त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आणायचं, अशा प्रकारचा पूर्वनियोजित कट होता, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.